धर्मगुरूंचं या ठिकाणी मान्यवर स्वागत करते. मी या ठिकाणी अनेक मान्यवर धर्मगुरू आहेत. प्रत्येक आदरणीय कुलगुरू महोदय, जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष S P sir, Shiv madam, commissioner sir या ठिकाणी.
आज one fifty fifth one fiftieth जे लौह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलची जयंती हा निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस, नांदेड प्रशासन आज एक Run for Unity, Walk for Unity असा उपक्रम अ, आज आपण करत आहोत. प्रत्येक छत्तीस पोलीस स्टेशन जे आमचे आहे, thirty six police station Nanded जिल्ह्यामध्ये, हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत. या आयोजनमध्ये आपण जुना मोंढा टावर पासून आज एस पी ऑफिसपर्यंत एक वॉक आणि काही जे इन्व्हॉ पार्टिसिपेंट होतात त्यांनी रन असा आपण युनिटी, एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे जे धर्मगुरू, आदरणीय धर्मगुरू, नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत, त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिम्बॉल ऑफ युनिटी असा म- मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे. त्यामध्ये जे आगामी सण उत्सव, आगामी जे काही नियोजन आहे, लोकल गव्हर्नमेंट इलेक्शन्स असो, आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार, पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे, युनिटी आहे, सर्व धर्ममध्ये, सर्व प्रशासनमध्ये आणि सर्व नांदेडकरमध्ये, हा असंच कंटिन्यू करणार, असंच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशमध्ये नांदेडची देणार. त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. या आजचे Walk for Unity, Run for युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर कोचिंग क्लासेसचे स्टुडंट्स, स्कूल स्टुडंट्स, तसेच नांदेडकर्स, वेगवेगळा स्पोर्ट्स असोसिएशन, वेगवेगळ्या कॉलेजेस त्यांचे पण पार्टिसिपंट्स आहे. N C C, N S S यांची पण पार्टिसिपेशन हा आहे यामध्ये. मला वाटतो एक चांगली मेसेज आणि एक चांगला फिटनेससाठी सुद्धा आज आपण हा नियोजन करत आहोत. सर्व जे आमचे मान्यवर हा एक आजचे उपक्रममध्ये आमचे पार्टिसिपेंट झाला, जे साथ दिल- दिलेला आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि परत मी एक बार एकता दिवसचे आज अ, जे सरदार वल्लभभाई पटेलची जयंती आहे, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.